नाशिक मर्चंट बँकेच्या मालेगाव शाखेमध्ये बेरोजगार तरुणांच्या खात्यावर कोट्यवधीचे व्यवहार झाल्याची माहिती सध्या समोर आलेली होती आणि या कोट्यवधीच्या देवाणघेवाणीचं वोट जिहादशी कनेक्शन असल्याचा दावा भाजपा नेते Kirit Somaiya यांनी केलाय. या प्रकरणाच्या सखोल चौकशीच्या मागणीसाठी सोमय्या मालेगावात आलेले होते. त्यांनी फसवणूक झालेल्या तरुणांशी या संदर्भात चर्चाही केली आहे.
110 कोटी रोख रक्कम काढून ठिकठिकाणी वोट जिहाद करणाऱ्या संस्थांना, नेत्यांना, लोकांना हवालानी पाठवणं एवढी कॅपॅसिटी सिराज अहमदची नाही आहे. म्हणून मी प्रत्यक्षात मालेगावला आलो आहे. माजी गृहमंत्री माननीय अमित शहाजी यांच्याशी पण खूप विस्तृत चर्चा झालेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी गेले 4 दिवस मी चर्चा करीत आहे, पाठपुरावा करीत आहेत. याचा मागे आंतरराष्ट्रीय कोणती तरी ताकद आहे की ज्याचं एवढं मोठं मायाजाळ आहे.